आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बीड दौऱ्यावरती आहेत. काल सोलापूरमधल्या नुकसानाची पाहणी त्यांनी केली आणि त्यानंतर सकाळी 6 वाजल्यापासून पवारांनी बीडमधल्या नुकसानासंदर्भात पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान बीडमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. अजित पवारांनी चौसाळा पुलावरती पाहणी केली. पिंपळघाट गावातनं अजित पवार यांचा दौरा सुरू झाला. तर हिंगणी खुर्द, खोकरमोहा, येवलवाडी या गावामध्ये अजित पवार पाहणी करणार आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडनं. आकाश, आत्ताची काय माहिती?
प्रज्ञा, गेल्या 3 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसानीनंतर जे लोकप्रतिनिधी आहेत ते शेतकऱ्याच्या बांधावर पाहणीसाठी आल्याचं बघायला मिळालं. त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे आज बीड जिल्ह्या दौऱ्यावरती आहेत. नुकसानग्रस्त भागाची ते पाहणी करत आहेत. त्यातच आज बीडच्या चौसाळा येथील जो पूल होता वाहून गेलेला पुराच्या पाण्यामुळे, त्या पुलाची व त्या भागातील शेती पिकांची ते पाहणी करत आहेत. आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या पिंपळघाट या गावामध्ये देखील ते शेती पिकांची व पडझड झालेल्या घराची पाहणी करणार आहेत. आणि अजित पवारांच्या या दौऱ्याला आता सुरुवात झाली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी आकाश. मराठवाड्यामध्ये पावसानं हैदोस घातलाय. गेल्या 4 दिवसांपासून धाराशिव, बीड, जालना, लातूर, परभणी अशा सगळ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे. शेतकऱ्यांचा खरीप हंगाम पाण्याखाली गेलाय. त्यामुळे उद्धव ठाकरे हे नुकसानग्रस्त भागांची पाहणी करण्यासाठी जाणार आहेत. सकाळी 11:30 वाजता लातूरच्या काटगाव इथनं दौऱ्याला सुरुवात होईल. त्यानंतर धाराशिव, बीड, संभाजीनगर या ठिकाणीही नुकसानासंदर्भातला आढावा ते घेणार आहेत. तर नेमका हा उद्धव ठाकरेंचा दौरा कसा असेल त्यावरती एक नजर टाकूयात. सकाळी 11:30 वाजल्यापासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होईल. काटगाव लातूर या ठिकाणी ते जातील. त्यानंतर 12:30 वाजता इटकूर धाराशिव, त्यानंतर दुपारी 1:30 वाजता पारगाव धाराशिव, त्यानंतर दुपारी 3:30 वाजता बीडमधल्या कुर्ला या ठिकाणी जातील. तर दुपारी 4:30 वाजता जालन्याच्या महाकाळ या ठिकाणी पोहोचतील. त्यानंतर 5:30 वाजता संध्याकाळी संभाजीनगरच्या रजापूर या ठिकाणी ते पाहणी करतील. त्यामुळे असा हा नियोजित दौरा आहे उद्धव ठाकरे यांचा. राज्यात पावसानं हाहाकार माजवलेला आहे. मात्र मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलाय आणि या पार्श्वभूमीवर सरकारमधील मंत्र्यांनी पाहणी दौरे केलेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री हे मैदानामध्ये उतरले. फडणवीसांनी सोलापूर, लातूर जिल्ह्याचा दौरा केला. एकनाथ शिंदे आणि अजित पवार धाराशिवमध्ये पोहोचले. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी केली. पंकजा मुंडेंनी बीड, जालना या ठिकाणी पाहणी केली आणि शंभूराज देसाई तसंच राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगरमध्ये पोहोचले. अशोक उईके यांनी चंद्रपुरात शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पाहणी केली. तर घडलेलं नुकसान हे अपरिमित अशा स्वरूपाचं होतं. या नुकसानी संदर्भातली पाहणी त्यांनी केलेली आहे. तर काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे आज मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यांच्या पूरग्रस्त भागांचा दौरा करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती आणि घरांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांना झालेल्या या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सपकाळ हा दौरा स्वतः करणार आहेत. एकीकडे सरकारतर्फे सुद्धा दौरे काल झालेले आहेत आणि आज विरोधी पक्षांच्या वतीनं दौरे पाहायला मिळतील.